साहेबांची सर्वात लाडकी बहीण आहे, कारण प्रत्येक गाण्याला पुढे येऊन मनसोक्त नाचताय.
हो ना, आमचे लाडके भाऊचे खूप आमचे एकदम पहिलेपासूनच रिलेशन आहे. तरी आमचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा आम्ही देतो.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप आनंद होत आहे. एकदा मुख्यमंत्री झाले आणि आता आज उपमुख्यमंत्री आहे. खूप अभिमान वाटतो आम्हाला का आमचा नेता असा पुढे पुढे जात आहे. <laughs> धन्यवाद.
नाही, बरोबर तुम्ही म्हणालात की उपमुख्यमंत्री जरी असले तरी देखील लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. जरा जोरदार टाळ्या साहेबांसाठी व्हायला हव्यात. यानंतर प्रकाश शिंदे साहेब, राम रेपाळे साहेब या, साहेब या जरा. आज इतका भव्य दिव्य सोहळा या प्रांगणात पार पडतोय, साहेबांबद्दलचं आपलं मत, साहेबांना आपण शुभेच्छा द्यायच्या आहेत.
नऊ फेब्रुवारी हा आम्हा शिवसैनिकांसाठी दिवाळीपेक्षा पण मोठा सण आणि हा सण पुढचे पन्नास साठ वर्ष येवो ही आई जगदंबेचरणी प्रार्थना. नेता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे. बाबा समोर आमच्या बसलेले आहेत.
आता ब्लर येतोय फोन.
आम्ही कित्येक वर्षापासून बघतोय.